पिंपळनेर ग्रामपंचायतीचे 6 महिन्यांपूर्वी नगरपरिषदमध्ये रूपांतर झाले असून शहरातील नागरिक अजूनही वेगळ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. कारण पिंपळनेर नगरपरिषदेत प्रशासक म्हणून साक्रीचे मुख्याधिकारी CO यांची नेमणूक झाली आहे, परंतु ते नवीन असल्याने त्यांना पिंपळनेर शहराविषयी पूर्ण माहिती नाही आहे. त्याच्यात सर्वात मोठी समस्या म्हणजे गावातील व शहरातील घनकचऱ्याची विल्हेवाट कशी व कुठे लावावी. सध्या तात्पुरते शहरातून मधोमध वाहणारी नदीवर पुलाच्या खाली नदीपात्रात पूर्ण शहराचा घनकचरा फेकला जात आहे. परंतु सदर घनकचऱ्यामुळे मात्र शहरात घाणीचे व दुर्गंधीचे साम्राज्य पसरले असून त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा धोका उद्भवू शकतो अशी दाट शक्यता आहे. शासन नियम व कायद्यानुसार शहराला होणाऱ्या पाणीपुरवठ्याच्या जागेपासून 100 ते 200 मीटर आत कुणात कोणत्याही प्रकारची घाण नसावी, पण याचे उल्लंघन झाल्याचे आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. सदर परिसरात बस स्थानक असून शहरातील व ग्रामीण भागातील नागरिकांचे याच पुलावरून रहदारी असते, परंतु या घाणीच्या साम्राज्यामुळे नागरिकांना अक्षरशः तोंडाला रुमाल बांधून जावे लागते व वर्दळीचा परिसर असल्याने तिथे मोठ्या प्रमाणात अपहार गृह, भाजीपाला विक्री व नाश्त्याची दुकाने असून घाणीमुळे त्यातील पदार्थांवर ढास, माशा व मच्छरांचा प्रादुर्भावामुळे नागरिकांना रोगराईला सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. तरी घनकचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी त्वरित पर्यायी जागा शोधण्यात यावी, नाहीतर नागरिकांच्या आरोग्याला होणाऱ्या त्रासास प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी अशी संतप्त भूमिका शहरातील नागरिक, व्यावसायिक व ग्रामीण भागातील ग्रामस्थांनी घेतल्याचे दिसून येत आहे. MDTVसाठी विलास सूर्यवंशी, पिंपळनेर.